नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत कोपरगाव ते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जळगाव सहाशे पंच्याहत्तर ते अठ्ठावीसशे सत्याहत्तर सरासरी सतराशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगशे साडेचारशे ते एकोणतीसशे साठ सरासरी बावीसशे रुपये. नागपूर चौदाशे ते तीन हजार सरासरी सव्वीसशे रुपये. सिन्नर एक हजार ते एकतीसशे एकावन्न सरासरी सत्तावीसशे रुपये. सिन्नर नांदूर शिंगोटे सहाशे ते बत्तीसशे एक सरासरी सत्तावीसशे रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते बत्तीसशे पन्नास सरासरी अठ्ठावीसशे रुपये. कळवण चौदाशे ते चौतीसशे दहा सरासरी तीन हजार रुपये. संगमनेर पाचशे ते बत्तीसशे एकावन्न सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड पंधराशे ते एकतीसशे त्रेपन्न सरासरी चोवीसशे पन्नास रुपये. मनमाड चारशे पाच ते एकोणतीसशे सरासरी अडीच हजार रुपये. सटाणा सातशे पाच ते एकतीसशे पस्तीस सरासरी सव्वीसशे दहा रुपये. कोपरगाव एक हजार ते एकतीसशे पंच्याऐंशी सरासरी सत्तावीसशे पंचवीस रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते बत्तीसशे सरासरी अडीच हजार रुपये. पिंपळगाव सायखेडा अठराशे चाळीस ते एकतीसशे एक सरासरी सत्तावीसशे पन्नास रुपये.